Hello friends, special food with Arti मध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण बघूया मस्त खमंग अशी लसूण खोबऱ्याची चटणी. तर त्याच्यासाठी मी इथं एक वाटी सुकं खोबरं घ्यायचं. आता कपचं प्रमाण जर पाहिजे असेल तुम्हाला तर दोन कप खोबऱ्याचे काप म्हणजे सुकं खोबरं आणि त्याच्यात पाव कप लसूण टाकायचं आहे, असं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. तर इथं एक छोटी वाटीचं प्रमाण मी घेतले. आता इथं तव्यामध्ये मी एक छोटा चमचा तेल टाकले. तेलात अर्धा चमचा जिरे भाजून घ्यायचे, त्याच्यानंतर लसूण टाकायचं आहे. लसूण सात ते आठ पाकळ्या घेतल्यात. ते छान भाजला भाजत आले की त्याच्यावर खोबरं टाकून भाजून घ्यायचं. जास्त भाजायचं नाही आहे, हलकासा कलर चेंज झाला की गॅस बंद करून हे थंड व्हायला ठेवायचे. भाजून घेतल्यामुळं काय होतं, खोबऱ्याला पण थोडंसं तेल सुटल्यामुळं चटणी आपली छान खमंग होते. तर हे मस्त असं जास्त लालसर करू नका, थोडंसं हलकंसं थोडासा कलर चेंज झाला की गॅस बंद करून घ्यायचा. आता इथे छान भाजून घेतलेलं आहे आपण, बघू शकता तुम्ही. आणि भाजल्यामुळं काय होतं, थोडासा क्रिस्प येतो त्याला खोबऱ्याला आणि वाटण्याला पण मदत होते आणि बारीक वाटलं जातं आणि बाहेरून जशी आपण चटणी आणतो तशी चटणी ती तयार होते. खोबरं आणि लसूण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. आता त्याच्यामध्ये एक मोठा चमचा मी लाल मिरची पावडर वापरली. याने काय होतं, कलर छान येतो आणि तिखट पण कमी असते. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून छान ही वाटून घ्या. आता वाटताना काय करायचं, एकदमच फिरवायचं नाही, थोडंसं थांबत थांबत ही चटणी वाटून घ्यायची, म्हणजे जेणेकरून एकदमच बारीक होत नाही. तुम्हाला जर एकदम बारीक हवी असेल तर तुम्ही बारीक करू शकता. नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवी असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.